नमस्कार मित्रांनो, आपला देश भारत हा जगातला सर्वात मोठा लोकशाही असून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा इलेक्शनला ह्या सर्वात मोठ्या लोकशाहीला एका ऐतिहासिक धोक्याला सामोरं जावं लागणार आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, त्यांची टेक्निकल एक्सपर्ट कमिटी आणि त्यांचे दोन मॅन्युफॅक्चरर्स या सर्वांच्या गहाळ कारभारामुळे आपल्या देशाला या ऐतिहासिक धोक्याला सामोरं जावं लागणार आहे. हा धोका कसा आहे ते आपण पुढे जाणून घेऊया. मी प्रशांत यादव. पुढे आपण बघू की हा धोका कसा भारतभर पसरणार आहे. आपण थोडक्यात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजे ई व्ही एम हे काय आहे हे आपण जाणून घेऊया. ई व्ही एममध्ये प्रमुख दोन मशीन आहेत. एक आहे बॅलेट युनिट जेव्हा ज्याला बी यू म्हणतात, दुसरी मशीन आहे कंट्रोल युनिट ज्याला आपण सी यू म्हणू. पुढे आपण बघू की ह्या मशीनींवर सतत गेली वीस वर्षे कसे आणि काय आरोप लागत राहिले. यांच्यावर आरोप असे होते की जेव्हा आपण बॅलेट युनिटमध्ये ए नावाच्या कॅन्डिडेटला वोट देऊ तेव्हा ते वोट सी यूमध्ये जाऊन बी नावाच्या कॅन्डिडेटला जाऊन स्टोअर व्हायचं. हे ॲलिगेशन्स कधीच कोर्टात सिद्ध झालेले नाहीत. तरी दोन हजार बारा तेराला सुब्रमण्यम स्वामी हे माननीय सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन एक पी I L त्यांनी ॲडमिट केली. त्या पी I एलमध्ये त्यांनी डिमांड केलेली की ही जी वोटरची विश्वास ह्या ई व्ही एम्सवरून उडालेला आहे तो विश्वास परत कसा स्थापित करायचा. एका प्रिंटर मशीनची त्यांनी डिमांड केली, त्याला voter verifiable paper audit trail म्हणजे थोडक्यात व्ही व्ही पॅट असं म्हटलं जातं. सर्वप्रथम बॅलेट युनिटमध्ये मत दिल्यावर ते बॅलेट युनिटमधलं मत पुढे ट्रान्समिट केलं जाणार व्ही व्ही पॅट मशीनमध्ये. आपण बघू बॅलेटमध्ये मत दिलं ते व्ही व्ही पॅट मशीनमध्ये गेलं. व्ही व्ही पॅट मशीनमध्ये आल्यानंतर आपण ज्या माणसाला ज्या कॅन्डिडेटला मत दिलंय त्याच्या पार्टीची चिन्हाची ती स्लिप प्रिंट होणार. सात सेकंडसाठी ती स्लिप तुमच्या स्क्रीन स्क्रीनवर सात सेकंडसाठी दिसणार. ती चिठ्ठी खाली खालच्या बॉक्समध्ये कट होऊन स्टोअर होणार. व्ही व्ही पॅट मशीन हे मत पुढे कंट्रोल युनिटला ट्रान्समिट करणार. आता व्ही व्ही पॅट मशीन एक ट्रान्स रिसिव्हर आहे, तर ह्या धोके कसले होऊ शकतात आपण ते बघू.
व्ही व्ही पॅट जेव्हा ट्रान्समिट करेल पुढे कंट्रोल युनिटला, तेव्हा जे बॅलेटने समजा एला मत दिलंय ते एची चिठ्ठी छापली, मग V V PAT machine control युनिटला ते एच मत पाठवेल का, का बी सी डी असं कोणतेही अन्य मत पाठवू शकेल? ही क्षमता व्ही व्ही पॅटमध्ये आहे का? माझ्या अभ्यासामध्ये मला हे आढळलंय की ही क्षमता खरंच व्ही व्ही पॅट नावाच्या ह्या मशीनमध्ये आहे. मत ज्याला दिलं त्याची चिठ्ठी दाखवली जाणार आणि जी चिठ्ठी दाखवली जाणार त्याच्या व्यतिरिक्त भलत्याच कोणत्या तरी माणसाला आपण ते मत पोचवू शकतो आणि ते पोचलेलं मत कंट्रोल युनिटमधलं शेवटच्या निकालाच्या दिवशी मोजलं जातं आणि व्ही व्ही पॅटच्या चिठ्ठ्या मोजल्या जात नाहीत. व्ही व्ही पॅट मशीनचा अभ्यास करताना माझ्यासमोर सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा होता की व्ही व्ही पॅट मशीनमध्ये सिम्बॉल्स येतात कुठून? कंट्रोल युनिट तर सिम्बॉल्स पाठवू शकत नाही, कारण की ती त्यासाठी डिझाईनच केली नव्हती. मग व्ही व्ही पॅट मशीनमध्ये सिम्बॉल लोड करावे लागणार. ही सिम्बॉल लोड करायला मॅन्युफॅक्चररनी आणि इलेक्शन कमिशनच्या टेक्निकल एक्सपर्ट कमिटीने एक चौथी अदृश्य मशीन डेव्हलप केली आहे, जिचं नाव आहे सिम्बॉल लोडिंग झिग. पहिली. दुसरी मशीन आहे लॅपटॉप. लॅपटॉप आपल्या सर्वांनाच माहीत आहे, हा एक पूर्ण कम्प्युटर असतो. फर्स्ट स्टेज आहे लोडिंगची की हे जे झिग आहेत आणि लॅपटॉप आहेत ह्यांच्यामध्ये ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर सिम्बॉल्सचा पाचशे त्रेचाळीस आपल्या ज्या मतदार कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत त्यांच्यासाठी प्रत्येकाला वेगळा प्रोग्रॅम करावा लागेल. हे मॅन्युफॅक्चरिंग स्टेजला होतं, ह्या दोन मशीनमध्ये सिम्बॉल लोड करणं. स्टेज टू, हे जे सिम्बॉल्स आहेत सिम्बॉल लोडिंग झिग आणि लॅपटॉपमधले, हे तुम्हाला त्या व्ही व्ही पॅट मशीन्समध्ये जाऊन लोड करावे लागतात. ह्याच्यासाठी जबाबदारी इलेक्शन कमिशननी घेतलेली नाही. मॅन्युफॅक्चरर जे पब्लिक पी एस यू आहेत ह्यांच्या इंजिनियरची जबाबदारी आहे की रिस्पेक्टिव्ह कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जायचं आणि व्ही व्ही पॅट मशीनमध्ये हे सिम्बॉल लोडिंगचा प्रोग्रॅम लोड करायचा. आपण आता पुढे बघू की ह्याचे दुष्परिणाम काय आहेत. जेव्हा आपण स्टेज वन जी मॅन्युफॅक्चरिंग स्टेजला सिम्बॉल लोडिंग होते तिथे काही मोजके बंच ऑफ इंजिनियर्स आहेत जे पाचशे त्रेचाळीस वेगवेगळे प्रोग्राम लिहिणार. त्यांना पूर्ण लिबर्टी असू शकते की कोणालाही कोणत्याही मत कोणत्याही पार्टीला मत दिलं तर एक ठराविक मधली शंभर किंवा पाचशे मतं एका ठराविक पार्टीला जाऊ शकतात. असा प्रोग्राम डिझाईन करणं हे पूर्ण शक्य आहे मॅन्युफॅक्चरिंग स्टेजला. समजा प्रोग्रामिंग सेकंड स्टेजला होत असेल जिकडे सिम्बॉल लोड केले जातात तिथेही इंजिनियर्सला लिबर्टी आहे की लॅपटॉपच्या यूज वापराच्या द्वारे प्रोग्राम बदलणं आणि हे पूर्ण ऑफिशियलरित्या होणार की इंजिनियर्स असणार, त्यांच्यावर सिक्युरिटी असणार, पण सॉफ्टवेअरमध्ये काय केलं जातंय हे तिकडच्या गनमॅनला कळाय कळायची काही सुविधा नाही. ह्या मशिनींच्या वापरांमुळे जो धोका भारताला होणार आहे हा पूर्ण धोका जसा मी तुम्हाला आज समजवला, हा मी इलेक्शन कमिशनला पत्राद्वारे, आर टी आयद्वारे सांगितला गेला आहे आणि याच्यावर मी जबाब देखील विचारलेले आहेत. आजपर्यंत मला एकाही माझ्या प्रश्नाचं उत्तर इलेक्शन कमिशन नीटपणे देऊ शकलेलं नाही. मी आपल्यासमोर माझे काही प्रश्न आता ठेवतो की इलेक्शन कमिशननी ही सिम्बॉल लोड करायची जबाबदारी प्रथम स्वतः घेतली का नाही? ते मॅन्युफॅक्चररवर डिपेंडेंट का आहेत? दुसरं, मॅन्युफॅक्चरर पाचशे त्रेचाळीस कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये जे इंजिनियर्स पाठवणार आहेत ते किती हजार इंजिनियर्स आहेत आणि हे इंजिनियर्स किती वर्ष ह्यांच्या पेरोलवर आहेत का हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर हायर केलेले आहेत? दुसरं, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जर हायर केले आहेत तर इलेक्शन कमिशन म्हणतं की आम्ही हायेस्ट लेवल ऑफ इंटिग्रिटीनी काम करतो. जी माणसं काही महिना किंवा वर्षापूर्वी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर हायर केलेले आहेत त्यांच्या इंटिग्रिटीची जबाबदारी इलेक्शन कमिशन घेईल का? तिसरं, लॅपटॉपचा वापर काही दिवस आधी सिम्बॉल लोड करायला व्ही व्ही पॅटमध्ये करणं हे कितपत योग्य आहे? लॅपटॉप हा पूर्ण कम्प्युटर आहे, ह्याच्यात कोणताही आधी त्या इंजिनियरचा स्वतःचा इंडिपेंडंट प्रोग्राम असू शकतो आणि हा प्रोग्राम त्या स्वतःचा असू शकतो किंवा आपल्याला जे आपल्या देशाला जे नेबरिंग कंट्रीजकडून जे धोके आहेत, जसं चायना म्हणा, पाकिस्तान म्हणा, हे आपल्या इलेक्शनला इन्फ्लुएन्स करू शकतात का? हा प्रश्न मोठा आहे, पण हा प्रश्न योग्य आहे. ह्याचं उत्तर मला इलेक्शन कमिशननी द्यावं, आपल्या सर्वांनाच द्यावं. चौथं, आज इलेक्शन कमिशननी जवळपास पंधरा ते सोळा लाख व्ही व्ही पॅट नवीन वापरण्यात आणले आहेत. त्यांनी चार हजार करोडच्या आसपास याच्यावर खर्च केलेला आहे. मी जे म्हणतोय हे जर पुढे समोर आलं आणि हे जर पटलं सगळ्यांना की हा धोका संभावित आहे, तर इलेक्शन कमिशन काय स्टेप घेणार आहेत? आहेत केलेला खर्च शून्यात मोजणार आहेत का पेपर बॅलेटवर येणार आहेत का शंभर टक्के रिकाउंट करणार आहेत? व्ही व्ही पॅटची जी पेपर ट्रेल्स आहेत ते सी यूच्या मताबरोबर हंड्रेड पर्सेंट रिकाउंट करणार आहेत. ह्याचं सोल्युशन काय? या सर्वांना कंटाळून मला मुंबई हायकोर्टात पी I L दाखल करणं ह्याच्या व्यतिरिक्त कोणताही रस्ता उरला नव्हता. मी काही दिवसांपूर्वीच पी I L Mumbai हायकोर्टात दाखल केलेली आहे. काही दिवसामध्ये माझी हिअरिंग ही आहे. आता आपण मित्रांनो सगळे एकत्र बघू की ज्युडिशरी माझ्या ह्या डाऊट्सला कशी हँडल करते. Election commission, technical expert committee आणि हे दोन मॅन्युफॅक्चरर माझ्या डाऊट्सला काय उत्तर देतात आणि याच्यावर माननीय मुंबई हायकोर्ट, माझा पूर्ण विश्वास आहे ज्युडिशरीवर, हे आपल्याला काय निकाल देत आहेत मित्रांनो, आपण हे सगळे एकत्र बघू. काही दिवसांमध्ये मी एक दुसरा व्हिडिओही करीन ह्याच्यावर पुढची माहिती आपल्याला द्यायला. जय हिंद.